साधु साधु साधु. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. साधु साधु साधु. दयेचे आगर, करुणेचे महासागर, विश्वाला शांती देणारे तथागत भगवान बुद्ध, तसेच त्यांचा सुविख्यात असणारा हा सद्धम्म, सद्धम्मावर आरूढ असणारा सदापूजनीय श्रावक संघ, या तीनही रत्नाला माझे त्रिवार वंदन. तसेच माझे गुरुवर्य आचार्य उपाध्याय यांना सुद्धा माझे त्रिवार वंदन. आज आपण ज्याचा अभ्यास करणार आहोत, ज्या विषयावर चर्चा करणार आहोत, तो विषय होळी. होळी या विषयावर भगवान बुद्धांनी एक सुंदर देसना केलेली आहे, प्रवचन केलेलं आहे. तर आपण आज त्या होळीविषयी ती देसना ग्रहण करणार आहोत. तर भगवान बुद्धांनी या होळीविषयी आणि होळीचा सण साजरा करणाऱ्या लोकांविषयी काय उपदेश केलेला आहे ते आज आपण या भगवान बुद्धाच्या वाणीद्वारे श्रवण करूया, ग्रहण करूया. भगवान बुद्धांनी जो उपदेश केलेला आहे ते धम्मपदामध्ये भाग पहिला यामध्ये हा उपदेश केलेला आहे. बाल नक्षत्र संघुष्ट वस्तू या नावाने तो उपदेश आहे होळीवर. भगवान बुद्धांनी एक गाथा उच्चारून त्या गाथेवर उपदेश केलेला आहे. ती गाथा पमाद मनुयुज्जंती यावर भगवान बुद्धांनी उपदेश केलेला आहे. ही धर्मदेशना भगवान बुद्धांनी जेतवनात साधना करते वेळी मूर्खांच्या उत्सवाला उद्देशून केली होती. एके वेळी भगवान बुद्ध श्रावस्तीमध्ये असताना एक मूर्ख लोकांचा, प्रमत्त लोकांचा एक उत्सव सुरू झाला, सण आला. त्या सणाचं नाव आज आपण होळी म्हणून नाव घेतो आहे. तर जे मूर्ख लोक होते ते बिना बुद्धीचे, त्यामध्ये ते लोक हप्ताभर एकमेकांवर धूळ, चिखल, शेण हे एकमेकावर फेकत होते. एकमेकांच्या चेहऱ्यांना ते धूळ, चिखल, शेण फासत होते, लावत होते आणि प्रमत्त होऊन अपशब्दांचा वापर करीत उत्सव साजरा करीत होते. त्यावेळी त्यांना कोणत्याच वडीलधाऱ्यांची भीती वाटत नव्हती. कोणत्याही आपल्या मोठ्या नातेवाईकाचा ते आदर करत नव्हते. पूजनीय लोक जे विरक्त आहे, संन्यासी आहे, त्यांचा सुद्धा त्यांना भय वाटत नव्हता. ते भगवान बुद्धाला सुद्धा भीत नव्हते. कोणत्याही अशा जे मुक्त पुरुषांचा त्यांना भय अजिबात नव्हता. ते कुणाच्याही दारावर जाऊन उभे राहून अपशब्द बोलत होते. त्यांच्या त्या अपशब्दांना ऐकण्याची शक्ती नसल्यामुळे सज्जन गृहस्थ त्या प्रमादी लोकांना दारावर आल्यामुळे जेवढे होईल तेवढे अर्धा किंवा पाव किंवा एक कार्शापण सोन्याचा मोहरा, सोन्याची मोहरा देऊन पुढे पाठवीत. ते मूर्ख लोक पण त्या सज्जन गृहस्थांच्या घरून एक मुद्रा प्राप्त करून पुढे जात होते. त्यावेळी श्रावस्तीमध्ये पाच करोड आर्य श्रावक राहत होते. जे लोक उपासकांच्या दारावर जात होते, अर्धा पैसा, एक पैसा असा घेऊन ते पुढे निघून जात होते. परंतु अपशब्दांचा वापर होळीमध्ये केला जातो. आणि आज आपण सुद्धा बघत असतो की जे नशेमध्ये लोक असतात, मद्यधुंद असतात, ते लोक पैसा मागण्याकरता जातात, नाचतात, रंग उधळतात आणि नशा करून अपशब्दांचा वापर करतात. ते आज पण आपल्याला बघायला मिळतो. भगवान बुद्धांनी त्यावेळेस ही गोष्ट सांगितली, हा उपदेश केला, आज आपल्याला ते बघायला मिळते. म्हणून या प्रकारे जे श्रावस्तीमध्ये जे पाच करोड आर्य श्रावक राहत होते त्यांनी भगवान बुद्धाकडे एक निरोप पाठवला आणि भगवान बुद्धाला सांगितले की भगवान, तुम्ही एक हप्ताभर सात दिवसपर्यंत भिक्खू संघासोबत नगरामध्ये येऊ नये अशी विनवणी केली. विहारातच थांबावे, आपण या नगरामध्ये प्रवेश करू नये, चारिकाकरिता धम्मदेशनेकरिता येऊ नये, आपण जेतवनामध्येच आपण थांबावे, भिक्षू संघाला घेऊन तिथेच थांबावे असा निरोप पाठवला. आणि ते स्वतः पण उपासक वर्ग जो भगवान बुद्धाला मानणारा होता, धर्माला जाणणारा होता, तो उपासक वर्ग सुद्धा घराच्या बाहेर पडला नाही. तो फक्त भगवान बुद्धाला आणि भिक्खू संघाला भोजनदान देण्याकरिताच ते निघत होते बाहेर घराच्या, तोपर्यंत ते या मूर्ख लोकांच्या सणामध्ये सहभागी झाले नाही आणि त्यांच्यासारखं कृत्य सुद्धा रंग लावण्याचं, शिवीगाळ करण्याचं, शेण फासण्याचं केलं नाही. ते उपासक वर्ग भगवान बुद्धाला जो मानणारा, धर्म जाणणारा होता, ते सात दिवस पर्यंत घरातच राहिले. फक्त भगवान बुद्धाला आणि भिक्खू संघाला भोजनदान करण्यासाठी विहारात जात होते, विहारातच भोजन नेऊन देत होते. म्हणून भगवान बुद्धाला याचना केली की भगवान, भिक्खू संघाला घेऊन आपण नगरामध्ये येऊ नका नये. या प्रकारे याचना केल्यावर त्यांनी सात दिवसापर्यंत विहारातच भोजन पोहोचवलं आणि भिक्षू संघाची सेवा केली. भोजनदानाच्या कार्याशिवाय ते घराच्या बाहेर पडले नाही. तो जोपर्यंत उत्सव समाप्त होत नाही तोपर्यंत घराच्या बाहेर निघले नाही. तो जेव्हा उत्सव साजरा करून संपन्न झाला, या मूर्ख लोकांचा उत्सव जेव्हा संपन्न झाला तेव्हा आठव्या दिवशी बुद्ध प्रमुख भिक्खू संघाला निमंत्रित करून नगरामध्ये बोलवून महादान म्हणजे भोजन देऊन नम्रतापूर्वक एका बाजूला बसले. ते सर्व उपासकांनी आठव्या दिवशी हा निर्णय घेतला की आपण भगवान बुद्धाला आणि भिक्खू संघाला भोजनदान करायचं, कारण सात दिवस पर्यंत हे पुण्यकर्म करायला आपल्याला मिळालं नाही, म्हणून आपण आता आठव्या दिवशी हे कार्य करायचं. म्हणून त्याने भगवान बुद्धाला भिक्खू संघाला नगरामध्ये बोलवलं, भोजनाचं महादान हे कार्य ठेवलं आणि नम्रतापूर्वक भोजनदान करून एका बाजूला नम्रतापूर्वक बसले आणि बसून म्हणाले, बनते भगवान, मागील सात दिवस पर्यंत आम्ही खूपच त्रासात काढले. सात दिवस, एक हप्ता आम्ही खूप त्रासामध्ये काढलेला आहे.
कारण मूर्खाकडून काढल्या गेले अभद्र अपशब्द ऐकून कान फाटल्यासारखे वाटत होते. जेव्हा आमच्या घरात सामोरून जात होते किंवा दारावर पैशासाठी येत होते तेव्हा त्यांचे जे अपशब्द होते मूर्ख लोकांचे या उत्सवामध्ये ते ऐकून, अभद्र शब्द ऐकून आम्हाला असं वाटत होतं की आमचे कान फाटले की काय, कान फाटल्यासारखे वाटत होते. कुणालाच कुणाविषयी लाज किंवा शरम लज्जा वाटत नव्हती. म्हणून आम्ही लोकांनी भगवंताला व भिक्खू संघाला नगरामध्ये येण्यास न येण्यास विनंती केली, येऊ नका म्हणून विनवणी केली, विनंती केली. आम्ही लोक पण इतके दिवस असहाय्य होऊन आपल्या घराबाहेर निघू शकलो नाही. आम्ही सुद्धा असहाय्य होतो, त्यामुळे आम्ही घराच्या बाहेर अजिबात निघलो नाही. भगवंतांनी त्यांची गोष्ट ऐकून मूर्ख आणि प्रमादी लोकांचे असेच कर्म असतात, त्यांच्या विरुद्ध बुद्धिमान लोक आपल्या विशाल संपत्तीप्रमाणे अप्रमादाची रक्षा करीत त्या सहाय्याने अमृतमय महानिर्वाण संपत्तीला प्राप्त करीत असतात. भगवान बुद्धांनी त्यांची गोष्ट ऐकली आणि यावर उत्तर दिलं. हा बुद्धवचन उच्चारले हे की बुद्धिमान लोक आपल्या विशाल संपत्तीप्रमाणे अप्रमादाची रक्षा करीत असतात आणि त्या सहाय्याने अमृतमय महानिर्वाण संपत्तीला प्राप्त करीत असतात, असे म्हणत भगवान बुद्धांनी ही गाथा म्हटली. पमादमनुयुज्जन्ति बाला दुम्मेदिनो जना अपमादं च मेधावी धनं सेट्ठं च रक्खति मापमादमनुयुज्जेत मा कामरति संतवं अपमत्तो हि जायन्तो पप्पोति विपुलं सुखं ती. भगवान बुद्धांनी ही गाथा म्हटलेली आहे. दोन गाथा म्हटल्या, सव्वीस नंबरची आणि सत्तावीस नंबरची ही गाथा आहे धम्मपदामध्ये की पमाद मनुयुज्जंती बाला दुमेध मेदिनो दुमेधिनो जना अपमादंच मेधावी धनं सेठंच रक्खति मा पमाद युञ्जेथ मा कामरति संथवं अप्पमत्तो हि छायन्तो पप्पोती विपुलं सुखंती. भगवान बुद्ध या गाथेचे अर्थ सांगतात की मूर्ख तसेच बुद्धी दुर्बुद्धी लोकांचे मन, मूर्ख तसेच दुर्बुद्धी लोकांचे मन प्रमादामध्येच रमत असते. ते अप्रमादी नसते, ते आळसामध्ये बेहोशीमध्ये जीवन जगणारे असतात. म्हणजे त्यांचे मन प्रमादामध्येच रमत असते. परंतु बुद्धिमान लोक प्रमादाची त्याच प्रकारे रक्षा करतात जसा व्यापारी आपल्या धनाची रक्षा करतो. म्हणून हे शिलाला, ज्ञानाला अप्रमादाने संपादन करत असतात. अपमादेन संपादेत, प्रमाद करत नाही, आळस करत नाही, बेहोशीत राहत नाही, सजग राहतात आणि आपल्या कुशल कर्माला जाणून अकुशल कर्माचा त्याग करण्यासाठी, दूर राहण्यासाठी प्रयत्न करतात. दुसऱ्या गाथेमध्ये भगवान बुद्धांनी याचा दुसऱ्या गाथेचा अर्थ सांगितला. मा पमादनु मनुयुज्जेथ मा कामरती संथवं अपमत्तो हि छायंतो पप्पोती विपुलं सुखंती. म्हणून प्रमादामध्ये आपले मन लावू नका. काम आणि वासना सोबत पण आपला परिचय वाढवू नका. काम आणि वासना सोबत सुद्धा आपला परिचय वाढवू नका. अप्रमादी मनुष्य सद्गुणाचे ध्यान करीत असतो. अप्रमादी व्यक्ती जो मनुष्य आहे सद्गुणाचे ध्यान करीत करीत भरपूर सुख समाधान प्राप्त करीत असतो. तर अशा प्रकारे भगवान बुद्धांनी या होळीवर उपदेश केलेला आहे की हा होळी मूर्ख लोकांचा सण आहे, चांगल्या लोकांचा सण नाही आहे. मूर्ख लोक रंग उधळतात, रंग लावतात, शेण लावतात, गढूळ पाणी फेकतात आणि चिखलामध्ये कोणाला उचलून टाकतात, चिखलामध्ये लोळवतात. हे चांगल्या लोकांचे लक्षण नाही आहे. चांगला त्योहार म्हणल्या जात नाही याला, चांगला सण उत्सव म्हणल्या जात नाही. हा मूर्ख लोकांचा सण म्हणून भगवान बुद्धांनी म्हटलेले आहे. तर या मूर्ख लोकांच्या सणापासून आपण जे धर्माला मानणारे आहे, सदाचारी लोक आहे, सद्गुणी लोक आहे, शिलाला मानणारे लोक आहे, जाणणारे लोक आहे, त्यांनी सावध राहावे आणि आपल्या शिलाची रक्षा करावी, आपल्या सद्गुणाची रक्षा करावी. प्रमाद करू नये, अप्रमादाने संपादन करावे या धर्माला आणि या मूर्ख लोकांच्या सणापासून दूर राहावे. हे बौद्ध म्हणणाऱ्या लोकांना किंवा बुद्धाच्या धम्माला जाणणाऱ्या किंवा बुद्धाच्या धम्माचा अंगीकार करणाऱ्या लोकांना हे कृत्य शोभनीय नाही. हा सण त्या लोकांसाठी नाही. म्हणून हा मूर्खांचा सण आहे, मूर्खांचा त्योहार आहे, मूर्खांचा उत्सव आहे. या उत्सवामध्ये सदाचारी, सद्गुणी, शीलवान, गुणवान लोकांनी सहभागी होऊ नये आणि यामध्ये आपल्या शिलाचा भंग करून दुराचाराला कवटाळू होऊ नये, म्हणून यापासून दूर राहावे. अशा प्रकारे भगवान बुद्धांनी या गाथेमध्ये उपदेश केलेला आहे. तर या सणापासून जेवढा आपण दूर राहू तेवढा आपलं मंगल होणार आणि आपण या मूर्ख लोकांच्या संगतीपासून दूर राहणार. तर अशा प्रकारे भगवान बुद्धाच्या वाणीचा आदर करून, गौरव करून, आपण आपलं हित समजून घेऊन भगवान बुद्धाच्या वाणीनुसार आचरण करण्यासाठी प्रयत्न करावे. अशा प्रकारे भगवान बुद्धाची वाणी आपण जे श्रवण केलेली आहे ग्रहण करण्याचे प्रयत्न करावे. हे जे पुण्यकर्म केलेलं आहे धम्मश्रवण करून, मी जे पुण्यकर्म केलेलं आहे धम्मदेशना करून भगवान बुद्धाची वाणी तुमच्यापर्यंत पोहोचवून ह्या पुण्याच्या बलाने आम्हाला लाभ व्हावा म्हणून आपण हे पुण्यकर्म वितरण करूया, वाटप करूया. चारही दिशेला असणाऱ्या देवतागणांना हे पुण्यकर्म पोहोचो. या पुण्याच्या बलाने चारही दिशेतील देवतांना श्रद्धाशील श्रुत त्याग प्रज्ञा प्राप्त हो. चारही दिशेतील देवता बुद्ध शासन चिरस्थायी ठेवण्यासाठी मदत करो. चारही दिशेतील देवता तुम्हा उपासक वर्गांना धार्मिक सुरक्षा प्रदान करो. चारही दिशेतील देवतांना बुद्धाच्या शासनामध्ये उत्तम चार आर्य सत्य साक्षात करण्याचे भाग्य मिळो. साधू साधू साधू. यानंतर या पुण्यकर्मातला काही वाटा त्या लोकांना पोहोचो जे लोक सदैव आपल्यावर अनुकंपा करतात, कल्याणाची भावना करतात, आपलं हित चाहतात, आपलं कल्याण चाहणारे कल्याण मित्र, आपले गुरुजन, आचार्य, उपाध्याय, जन्म देऊन महान उपकार करणारे उपकार करता माता पिता, संकटकाळी मदतीला धावून येणारे ज्ञातिगण, चार प्रत्ययाने भिक्षू संघाची सेवा करणाऱ्या उपासक उपासिका, चिवरदान करून, भोजनदान करून, शयनासन दान करून आणि दवाई दान करून या चार प्रत्ययाने जे जे उपासक, ज्या ज्या उपासिका भिक्षू संघाची सेवा करतात त्यांच्यापर्यंत हे पुण्यकर्म पोहोचो. या पुण्याच्या बलाने त्यांच्यावर येणाऱ्या साऱ्या आपत्ती, विपत्ती, दुःख, भयरोग नष्ट हो. त्यांच्या उद्योगधंद्यामध्ये, व्यवसायामध्ये अभिवृद्धी हो. ते बुद्ध शासनामध्ये रत हो. त्यांना श्रद्धाशील श्रुत त्याग प्रज्ञा प्राप्त हो. सिद्धार्थ गौतम बुद्धाच्या शासनामध्ये उत्तम चार आर्य सत्य साक्षात करण्याचे भाग्य मिळो. सब्बीतियो विवज्जन्तु सब्बरोगो विनाशतु माते भवं त्वन्तरायो सुखी दीघायुको भव. आयु आरोग्य संपत्ती सग्ग संपत्तिमेव च अतो निब्बान संपत्ति मिनाते समिज्जतु.